नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जी पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन होणार आहे, या एक्झामिनेशनसाठी application date, online application form filling dates आपल्याला आलेल्या दिसून येत आहे. आणि आपल्या मनात नक्कीच प्रश्न असेल की महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपल्याला जर टार्गेट करायचं आहे तर फॉर्म आपल्याला भरायचा आहे, तर ह्या फॉर्म भरण्यासाठी पात्रता काय आहे, म्हणजे आपण हा फॉर्म भरण्यासाठी पात्र आहोत का ना, मिनिमम एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, असं जर प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होत आहे, अशी शंका जर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला आहे तर हा व्हिडिओ लेक्चर्स आपण सगळ्यांनी नक्कीच बघायचा आहे, जेणेकरून हा प्रश्न, ही शंका तुम्हाला आज मिटताना दिसून येईल. त्यामुळे संपूर्ण संपूर्ण व्हिडिओ लेक्चर जे आहे शेवटपर्यंत नक्की बघा. फर्स्ट ऑफ ऑल विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनची डेट बघा. application form जे आहे याविषयी कालच तुम्हाला ऑफिशियली एक अपडेट आलेलं दिसून येतं, ज्यामध्ये फॉर्म तुम्ही भरू शकता. ते म्हणजे चोवीस फेब्रुवारीपासून फॉर्म फिलिंग डेट स्टार्ट होत आहे. चोवीस फेब्रुवारीपासून तर तेरा मार्चपर्यंत ही डेट आहे. सेकंडली, लेट फी लागून आपल्याला ही जे फॉर्म फिलिंग दिसून येतं ते आपल्याला दिसून येतं चौदा मार्चपासून तर एकवीस मार्चपर्यंत आपल्याला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचा फॉर्म जे आहे ते भरता येणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, फर्स्ट ऑफ ऑल एक्झामिनेशनसाठी हा परिपत्रक जो आहे, हे जे ऑफिशियल नोटिफिकेशन जे आहे ते आपल्याला कालच अपडेटच्या माध्यमातून दिलेलं दिसून येत आहे. सो सगळेच विद्यार्थी मित्रांनो, चोवीस फेब्रुवारीपासून तर तेरा मार्च, then late fees लागून चौदा फेब्रुवारीपासून एकवीस मार्चपर्यंत आपण फॉर्म जे आहे ऑफिशियली फॉर्म तुम्ही फिल करू शकता. आणि फायनली आपली एक्झामिनेशन जी होणार आहे ती होणार आहे पंधरा जून दोन हजार पंचवीसला. ओके, नक्कीच महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर असतं आणि ओव्हरऑल जर तुम्ही विचार केलेलं तर तीनशे गुणांसाठी ही परीक्षा आपल्याला होताना दिसून येणार. सेकंडली विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नवीन आहात, ठीक आहे, पहिल्यांदा एक्झामिनेशन देत आहात आणि तुम्हाला एलिजिबिलिटी नाही माहीत की आपण पात्र आहोत की नाही, आपण हे एक्झामिनेशन देऊ शकतो की नाही, याविषयी जर आपल्याला कल्पना नाही तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर्स तुम्हा सगळ्यांना एक गाईडलाईन देणारा आहे. सो बघा, सर्वप्रथम लक्षात घ्या, आपल्याला जे पी जी आहे म्हणजे आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन आवश्यक आहे. ठीक आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आपलं असणं आवश्यक आहे. पर्टिक्युलर तुम्ही जर समजा हिस्ट्री या विषयातून क्वालिफाय केलेलं आहे ऑलरेडी, सो परत तुम्ही हा फॉर्म फिल करू शकणार नाही, हे एक महत्त्वाचं आहे. ओके, चला सो बघा काय करायचं आहे. जसं की विद्यार्थी मित्रांनो, यू जी सी द्वारा प्राप्त आपल्याकडे पी जीचं डिग्री असावं. ठीक आहे, जर आपण सामान्य श्रेणीतून येत आहोत, ठीक आहे, सो सामान्य श्रेणीतून जर आपण आहोत तर आपल्याकडे मॅक्सिमम फिफ्टी फाईव्ह पर्सेंट जे आहे पी जीला असणं आवश्यक आहे. म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन आपलं फिफ्टी फाईव्ह पर्सेंटवर असावं. Then जर आपण कॅटेगरीज आरक्षित असेल, आरक्षित वर्गातून असेल तर आपल्याला जे आहे म्हणजे जसं एस सी आहे, एस टी आहे, O B C, E W S है ना, अशा जर आपण आहोत श्रेणीमध्ये तर आपल्याला फिफ्टी पर्सेंट मार्क्स असणं आवश्यक आहे. आता नेहमीच प्रश्न जे विद्यार्थ्यांना संभ्रम निर्माण करीत असतात तो म्हणजे असं की आपण कुठे आहोत, पी जीच्या पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये आहो आणि स्पेशली जर तुम्ही सेकंड इयरला असेल तर तुम्ही सुद्धा अप्लाय करू शकता. कारण मी जेव्हा अप्लिके म्हणजे अप्लाय केलेलं होतं दोन हजार एकवीसची जेव्हा मी सेट एक्झामिनेशन दिलेली तेव्हा मी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपल्या फोर्थ सेमिस्टरमध्ये होती. ठीक आहे, आणि तेव्हा फॉर्म आलेले होते. सो मी सुद्धा पी जीमध्ये असतानाच फॉर्म जे आहे फिल केलेला होता. पण याचं एक अट असतं की मॅक्सिमम आपण फिफ्टी फाईव्ह पर्सेंट जे आहे स्कोर करायला हवं है ना. सो अशा प्रकारचं आपल्याला दिसून येतं की ऑब्व्हियसली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पी जी लेवल मध्ये असताना आपण अप्लाय करू शकतो, स्पेशली सेकंड इयरमध्ये जर आपण आहोत तर. ज्या उमेदवाराने आधीच एखाद्या विषयात सेट उत्तीर्ण केले आहे तो विद्यार्थी पुन्हा त्याच विषयात बसू शकत नाही. ऑब्व्हियसली गोष्ट आहे, जर तुम्ही फॉर एक्झाम्पल सांगित आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन इतिहास या विषयातून पूर्वी दिलेली आहे आणि तुम्ही क्वालिफाय झालेले, उत्तीर्ण झालेले आहे, तर पुन्हा तुम्ही कशाला एक्झामिनेशन देणार आहे ना, दुसऱ्या विषयात तुम्ही द्या. ओके, सो नेक्स्ट तुम्ही जे काही समजा दोन विषयात पी जी झालेला आहे, एक विषयात क्वालिफाय केलं, तुम्हाला दुसऱ्या विषयामध्ये सुद्धा जर सेट एक्झामिनेशन क्वालिफाय करण्याची इच्छा आहे तर तुम्ही त्या विषयातून भरायचं. ओके, तो एकच विषयात परत परत एक्झामिनेशन आपण देऊ शकत नाही, याला मान्यता आपल्याला दिसून येत नाही. जवळपास पोस्ट ग्रॅज्युएशनच्या सेकंड इयरमध्ये जे आपण असतो, ठीक आहे, तीन सेमिस्टर झालेले असेल आणि फोर्थ सेमिस्टरमध्ये आहो समजा, तर नक्कीच तुम्ही अप्लाय करू शकता. सो फॉर्म फिलिंग डेट सुद्धा आपल्याला दिसून येईल चोवीस फेब्रुवारीपासून तर एकवीस मार्चपर्यंत आपल्याला पूर्णतः डेट जे आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं फॉर्म फिल करण्याचं जे आहे आलेलं आपल्याला दिसून येतं. आणि सोबतच पात्रता काय आहे तर मी तुम्हाला सांगितलेली आहे की तुमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे, है ना. जर तुम्ही ग्रॅज्युएशनमध्ये आहात तर नक्कीच तुम्ही अप्लाय नाही करू शकत, कारण पी जी ही अट आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन काय अट आहे? पदव्युत्तर आहे. ठीक आहे, म्हणजे पी जी असणं आवश्यक आहे आपलं. आपण जर ग्रॅज्युएट आहो, आपल्याकडे डिग्री आहे, पदवी आहे, तर आपण यामध्ये एलिजिबल नाही. ओके, सो हे गोष्ट आपण सगळ्या विद्यार्थी मित्रांनी ध्यानात घ्यायला हवी आहे की आपण जे आहे पदव्युत्तर पदवीच्या अंतिम वर्षात असेल तरीही देखील आपण काय करू शकतो, अप्लाय करू शकतो. सेकंड इयरमध्ये जर विद्यार्थी आहे तर पी जीच्या सेकंड इयरमध्ये, ठीक आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, सो अशा प्रकारचं हे पात्र विद्यार्थी आहे जे सामान्यतः आपल्याला फिफ्टी फाईव्ह पर्सेंट आणि आरक्षित श्रेणीतून जर आपण आहोत तर आपल्याला फिफ्टी पर्सेंट मॅक्सिमम स्कोर आपलं असायला हवं, तेव्हाच आपण हे एक्झामिनेशनसाठी पात्र ठरतो. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं आपण प्रिपरेशन करीत आहात तर आपल्या आपले नवीन बॅच सुरू होत आहे, ते म्हणजे चोवीस फेब्रुवारीपासून महाराष्ट्र सेट पेपर वनची आपण बॅच सुरू करीत आहोत. या बॅचमध्ये विद्यार्थी मित्रांनो दोन लाईव्ह क्लासेस आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा जर समजा सेशन मिस झालेला आहे तर रेकॉर्डेड लेक्चर बघू शकता, नोट्स अवेलेबल आहे, मॉक टेस्ट आहे, दोन हजार plus M C Q series आहे, P Y Q with detail solution आहे, वीकली टेस्ट देखील अवेलेबल आहे. सो पेपर वनला जॉईन करण्याची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सोबतच महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये ऑब्व्हियसली दोन पेपर असतं, एक पेपर वन आणि एक पेपर टू. ओके, सो जर तुम्ही पेपर टूचं प्रिपरेशन करीत आहात तर नक्कीच पेपर टूचे सुद्धा आपले बॅचेस स्टार्ट होत आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून. सो चोवीस फेब्रुवारीला स्टार्ट होणाऱ्या बॅचेसला जॉईन करू शकता. सब्जेक्ट आहे commerce, management, computer science, political science, life science, इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री आणि इंग्लिश यांचे सुद्धा बॅचेस आपण चोवीस फेब्रुवारीपासून स्टार्ट करीत आहोत. सो या बॅचेसला जॉईन करा. हे बॅच जॉईन करण्याची फीज आहे बारा हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे विथ पेपर वन. कारण जर तुम्ही डायरेक्ट पेपर टू जॉईन करता तर पेपर वन हा फ्री ऑफ कॉस्ट असेल. ओके, सो बघा ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच हा जो कोर्स आहे आपल्याला येणारे एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्यासाठी हंड्रेड पर्सेंट जे आहे तुम्हाला हेल्पफुल ठरणार आहे. सोबतच या एलिजिबिलिटी किंवा पी जीच्या सेकंड इयरला जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही आहात, सेकंड इयरला आहात तर तुम्ही याला अप्लाय करू शकता. ओके, याचं एक सूची दिलेली आहे ज्यामध्ये सब्जेक्ट लिस्ट आहे, ठीक आहे. आणि ते सब्जेक्ट जर आपले आहे तर तुम्ही सुद्धा फॉर्म जे आहे सेट एक्झामिनेशनचं भरू शकता. सोबतच व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत जर आपण महाराष्ट्र सेटच्या कोर्सला जॉईन झालेले नाहीत तर नक्कीच जॉईन व्हा, जेणेकरून येणारी एक्झामिनेशन दोन हजार पंचवीसची आपण क्वालिफाय करून असिस्टंट प्रोफेसर आपण बनू शकता आणि आपलं स्वप्न देखील आपण पूर्ण करू शकता. Thank you so much.